नमस्कार, मी सोनल नागनाथ गायकवाड भोरकडे. मी जिल्हा परिषद शिक्षिका आहे आणि मी माझ्या मुलासाठी ब्रेन पॉवर कोर्स श्री पांडुरंग राऊत सरांकडे जॉईन केला आणि गेले 4 सेशन तो हा कोर्स करतोय. त्याच्यासोबत मीही त्याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज पाहते आणि खरोखर या कोर्समुळे, म्हणजे मी त्याला हा कोर्स मोबाईलची त्याची सवय कमी होण्यासाठी जॉईन केलं होतं आणि त्याची मोबाईलची सवय आणखी पूर्णपणे बंद झालेली नाही, पण मी ज्यावेळी त्याला म्हणेन की तू मोबाईल ठेव, त्यावेळी तो लगेचच तो मोबाईल ठेवतोय. म्हणजे ही जर खरी तर सुरुवात आहे, नक्कीच त्याची मोबाईलची सवय थोड्याच दिवसामध्ये बंद होणार आहे. आणि या कोर्समध्ये शिकवलं जाणारं मेडिटेशन असेल, ब्रेनच्या ॲक्टिव्हिटीज असतील, म्हणजे ब्रेन एक्सरसाइज असतील आणि मनाचे प्रकार असतील, एक विविध ज्या सरच्या ॲक्टिव्हिटी घेतात, म्हणजे 7 प्रकारचे आपल्या शरीरामध्ये केंद्र असतात आणि ऊर्जा स्रोत असतात, ते कसे ॲक्टिवेट करायचे, या बऱ्याचशा गोष्टी सर जे सांगतात ते खरोखरच मुलांसाठी उपयुक्त आहे. आणि मला सर्वांना सांगावंसं वाटेल की सर्वांनी हा क्लास ब्रेन पॉवर कोर्स म्हणजे थर्ड I ओपनिंगचा हा जो कोर्स आहे तो प्रत्येकाने जॉईन करावा. आणि आजच्या धकाधकीच्या युगामध्ये मुलांसोबत आपणही त्या गोष्टी केल्यानंतर आपल्यामध्ये पण खूप चांगल्या प्रकारे याचा परिणाम होतो.